पर्यटनाला गोव्याचा आर्थिक कणा म्हटलं जातं, पण याच पर्यटनामुळं गेल्या काही महिन्यांपासून गोव्याच्या शांततेला आणि एकोप्याला धक्के बसू लागलेत. याचं ताजं उदाहरण चोवीस नोव्हेंबर रोजी उत्तर गोव्यातील हणजूणच्या ग्रामसभेत दिसून आलं. सनबर्नसारख्या मेगा इव्हेंटला परवानगी देण्याच्या विषयावरून ग्रामस्थांमध्ये थेट दोन गट पडले. त्यातच कर्णकर्कश आवाजातील संगीत वाजवण्यावर आक्षेप घेणाऱ्या डॉक्टरवर चक्क police आणि सरपंचांसमोरच विरुद्ध गटाच्या ग्रामस्थांनी हल्ला चढवला. म्युझिक बंद केलं तर हणजूणमध्ये पर्यटक येतील का, असा सवाल करत डॉक्टरला बेदम मारहाण करण्यात आली. ग्रामसभेत अशा प्रकारे कायदा हातात घेतल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत डॉक्टरला बाहेर काढलं. पण यातूनच पर्यटनामुळं गोव्यातील एकोप्याला धक्का बसत असल्याचं दिसून आलंय. पाहूया डिजिटल वृत्तांत. खा, प्या आणि मजा करा हा पर्यटनाचा मूलमंत्र. मद्य, मांस आणि म्युझिकसाठीच पर्यटक गोव्यात येत असतात. हे सूत्र गृहीत धरून काही खाजगी कंपन्या डिसेंबर महिन्यात वर्षाअखेरीस सनबर्नसारख्या मेगा इव्हेंटचं आयोजन करत असतात. पण याच कार्यक्रमांना आता गोव्याच्या विविध भागांमधून विरोध सुरू झाला आहे. असाच विरोध चोवीस नोव्हेंबर रोजी हणजूणच्या ग्रामसभेत काही जणांनी केला. हा मुद्दा सुरू असताना सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर इनासिओ फर्नांडिस यांनी रेस्टॉरंटमध्ये वाजवल्या जाणाऱ्या कर्णकर्कश आवाजातील म्युझिकचा मुद्दा उपस्थित केला. गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं आणि प्रदूषण नियंत्रण मंडळानं कर्णकर्कश आवाजातील संगीत लावण्यावर निर्बंध लादलेत. या आवाजाचं मोजमाप करणारं डेसिमल मीटर लावणं हॉटेल किंवा रेस्टॉरंटना बंधनकारक करण्यात आलंय. पण याचं पालन नीट केलं जात नाही असा मुद्दा डॉक्टर इनासिओ यांनी उपस्थित केला होता. याच मुद्द्यावर भडकलेल्या गजानन तिळवी यांनी डॉक्टरच्या अंगावर धाव घेऊन मारहाण सुरू केली. या घटनेनंतर ग्रामसभेत एकच गदारोळ माजला. पोलिसांनी हस्तक्षेप करून डॉक्टर इनासिओ यांना बाहेर काढलं, तर सरपंच लक्ष्मीदास चिमुलकर यांनी ग्रामसभा पंधरा डिसेंबरपर्यंत तहकूब केली. या घटनेनंतर डॉक्टर इनासिओ यांनी हणजूण police स्थानकात मारहाण केल्याची तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेऊन गजानन तिळवी, कार्लूस फर्नांडिस, योगेश गोवेकर, सॅबी डिसोजा आणि रोहन नाईक यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर गजानन तिळवी यांनी देखील डॉक्टर इनासिओ यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. यामध्ये डॉक्टर इनासिओ यांनी धमकी दिल्याचा आणि मारहाण केल्याचा त्यांनी आरोप केला आहे. तसंच हणजूण गाव पूर्णपणे पर्यटनावरच अवलंबून आहे. त्यावर ग्रामस्थांचा उदरनिर्वाह चालतो. हाच व्यवसाय बंद करण्यासाठी डेझमन अल्वारिस आणि इनासिओ धडपडत आहेत. उच्च न्यायालयाकडून त्यांना सहानुभूती मिळते. हे लोक खंडणी गोळा करत आहेत असा आरोप गजानन तिळवी यांनी केला होता. रेस्टॉरंट मालक कार्लोस फर्नांडिस यांच्या मतानुसार जर हॉटेलमध्ये म्युझिक लावलं नाही तर ग्राहक येतील कसे? मेगा इव्हेंटमुळे स्थानिक लोकांची पोटं भरतात, मग असे कार्यक्रम आयोजित केले म्हणून काय बिघडतं? हे लोक खंडणी गोळा करण्यासाठी म्युझिकला विरोध करण्याचं नाटक करत आहेत असं कार्लूस यांचं मत आहे. डॉक्टर इनासिओ यांना विरोध करणाऱ्या एका ग्रामस्थाच्या मतानुसार म्युझिक हाच पर्यटनाचा कणा आहे. याचा त्रास होतो म्हणून लोकांचे धंदेच बंद करणे योग्य ठरणार नाही.
उच्च न्यायालयाचे निवाडे दाखवून लोकांमध्ये भांडणं लावली जात आहेत, लोकांमध्ये फूट पाडली जात आहे, कायदा सुव्यवस्था बिघडत चाललाय. म्युझिक लावलं नाही तर पर्यटन कसं चालणार? सरकारनं याविषयी तोडगा काढणं गरजेचं आहे, असं मत या ग्रामस्थानं व्यक्त केलं आहे. दरम्यान रोहन नाईक यांनी पर्यटन व्यावसायिकांची व्यथा प्रसारमाध्यमांसमोर मांडली आहे. हॉटेलमध्ये म्युझिक लावणं हा आज किंवा कालपासून सुरू झालेला प्रकार नाहीये. goa मुक्त झाल्यापासून म्हणजे एकोणीसशे एकसष्ट सालापासून हणजूणमध्ये विदेशी पर्यटक येऊ लागले, तेव्हापासूनच म्युझिक लावलं जात आहे. तेव्हाच अनेक ग्रामस्थ या व्यवसायामध्ये उतरले, त्यांनी या व्यवसायात भविष्य बघितलं. पण आता काही खंडणी बहाद्दर सायंकाळी सात वाजता गावात फिरून संगीत बंद करायला भाग पाडतायत. म्युझिक वाजवलं नाही तर पर्यटन कसं चालणार? रात्री दहा वाजेपर्यंत संगीत लावण्यास मुभा देण्यात आली, तेव्हा यात कोणीही आडकाठी करू नये, असं मत रोहन नाईक यांनी व्यक्त केले. एकंदरीत चित्र बघता पर्यटनामुळं गोव्यातील सामाजिक दऱ्या रुंदावत चालली आहेत. सनबर्नसारख्या कार्यक्रमांवरून गावांमध्ये गटबाजी सुरू झाली. यावर पर्यटन खातं कसं तोडगा काढणार हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.